मालिकेची नायिका असो किंवा खलनायिका, छोट्या पडद्यावर काम करणाऱ्या प्रत्येक कलाकाराला घराघरात प्रेम मिळतं. वादळवाट, असंभव, राजा शिवछत्रपती या गाजलेल्या मालिकांची क्रेज तर आजही प्रेक्षकांच्या मनात कायम आहे. याच लोकप्रिय मालिकांमधून अभिनेत्री नीलम शिर्के घराघरात लोकप्रिय झाली. असंभव मालिकेतल्या सुलेखाचं नाव काढलं की डोळ्यासमोर नीलमचा चेहरा येतो. मात्र गेल्या काही वर्षांपासून ती छोट्या पडद्यावर फारशी सक्रिय नाही. सिनेविश्वात काम केल्यावर नीलमने आमदार उदय सामंत यांच्याशी लग्न केलं आणि लग्नानंतर ती संसारात रमली. नीलम सिनेसृष्टीपासून जरी दूर गेली असली तरी सोशल मीडियावर मात्र प्रचंड सक्रिय आहे. तिला भटकंतीची आवड आहे आणि तिच्या प्रत्येक ट्रिपचे फोटो ती सोशल मीडियावर शेअर करत असते. करिअरच्या शिखरावर असताना नीलमने अभिनयातून VRS घेतली. यावर नीलम सांगते की अभिनेत्री म्हणून नक्कीच पूर्णपणे VRS घेतलीय, पण प्रोडक्शन चालू आहे. प्रोडक्शनचे कार्यक्रमही सुरू आहेत. काही माहितीपूर्ण कार्यक्रम आम्ही शूट करत असतो आणि त्याच्यावर पूर्ण टीम काम करते. मी सध्या प्रूफ एडिटर म्हणून अस्मी प्रोडक्शन ही छान एंटरटेनमेंट कंपनी चालवते. तसंच मी फार निवडक गोष्टी करणारी व्यक्ती आहे. जेव्हा मी करिअरच्या पीकवर असेन आणि तुम्हाला विचारलं जाईल कोणती भूमिका करायला आवडेल, केव्हा निवृत्त व्हायचं, हे मी आधीच ठरवलं होतं, असं नीलमने सांगितलं. एकेकाळी मी 72 तास काम करायचे. एका सेटवरून दुसऱ्या ठिकाणी शूटिंगसाठी जावं लागायचं आणि यामुळे वैयक्तिक असा वेळ मिळत नव्हता, म्हणून मी VRS घेतली. आता मी माझे सर्व छंद जोपासते, असंही नीलमने सांगितलं. नीलम कलाविश्वापासून जरी दूर गेली असली तरी आजही प्रेक्षकांमध्ये तिचं नाव कायम चर्चेत असतं. 15 वर्षाचा काळ लोटल्यावरही आजही तिला तिचे चाहते पुन्हा ऑनस्क्रीन पाहण्यासाठी उत्सुक आहेत. असं असलं तरी एखादी खूप चांगली आणि मनासारखी भूमिका असेल तरच पुन्हा अभिनयाचा विचार करेन, नाहीतर प्रोडक्शनचं काम सुरूच राहील, अशी भूमिका नीलमने मांडली आहे. मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या आणि रंजक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Manoranjan Gossips या चॅनलला सबस्क्राईब करा.